आणि बी डब्ल्यू एफ सर्किट स्पर्धे स्पर्धेसह विविध स्पर्धेमध्ये पदके जिंकली आहे. यामध्ये जागतिक जागतिक शिप जागतिक चॅम्पियनशिपमधील सुवर्णपदकाचाही समावेश आहे. बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियन बनणारी मी पहिली आणि एकमेव भारतीय आहे. तसेच तसेच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सलग दोन पदके जिंकणारी दुसरी वैयक्तिक ॲथलीट आहे. पाच जून पाच एप्रिल दोन हजार सतरामध्ये मी माझ्या कारकिर्दीत कारकिर्दीत उच्च असलेला उच्च असलेला जागतिक क्रमवारीत मी दुसरा क्रमांक पटकावला, अशी मी पी व्ही सिंधू.